नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. उद्धव ठाकरेंना मी एक कोटीचा चेक दिलाय, दीपक केसरकरांचा खळबळजनक दावा. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. uddhav thackeray यांनी कोकण दौऱ्यात दीपक केसरकर यांच्यावरही बोचरी टीका केली होती. या टीकेला आता दीपक केसरकर यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. गद्दार आणि खोके असली टीका आता आम्ही पुन्हा सहन करणार नाही, असं सांगत शिवसेना नेते मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती एक खळबळजनक आरोप केला आहे. उद्धव ठाकरे यांनी मंत्रिपद देण्यासाठी कोट्यावधी रुपयांची माझ्याकडे मागणी केली होती, परंतु मी कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी कमी पडलो, त्यामुळे मला डावलण्यात आलं. तरीही तब्बल एक कोटी रुपये मी त्यांना चेकच्या माध्यमातून दिले, तशा प्रकारचे माझ्याकडे पुरावे आहेत, असा आरोप बुधवारी पत्रकार परिषदेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला. दरम्यान तब्बल दोन महिने मी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाबाहेर वाट बघत होतो, परंतु मला भेट देण्यात आली नाही. कॅबिनेट मंत्री पदासाठी माझे नाव चर्चेत असताना मला राज्यमंत्रीपद देण्यात आले, तरीही मी गप्प राहिलो. मग मी गद्दार कसा? मला गद्दार म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला, असा सवाल केसरकर यांनी केला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन दिवसांपूर्वीच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते. त्यावेळी त्यांनी सावंतवाडीतील जनसंवाद यात्रेतून मंत्री दीपक केसरकर यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला मंत्री केसरकर यांनी सावंतवाडीत येऊन प्रत्युत्तर दिले. माझ्या श्रद्धेवर संशय घेणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी मी शिर्डीहून आणलेली साईबाबांची शाल ठाकरे यांना घातल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले, याची कबुली रश्मी ठाकरे यांनी दिली आहे. मग आता सावंतवाडीत येऊन खोटे कशाला बोलायचं, असा सवाल मंत्री केसरकर यांनी केला आहे. मला गद्दार म्हणण्याचा अधिकार ठाकरे यांना नाही. त्यांचे कर्तृत्व काय? मुख्यमंत्री असताना लोकांना सोडा, आमदारांनाही ते भेटत नव्हते. मी तब्बल दोन महिने मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाच्या बाहेर वाट बघत होतो, पण मला कधी भेट मिळत नव्हती. मग यांच्याकडे लोक थांबणार कसे, असा सवाल करत मी स्वतःहून शिवसेनेत गेलो नव्हतो. मला भाजपकडून निमंत्रण असताना उद्धव ठाकरे यांनी सतत निमंत्रण दिले म्हणून मी शिवसेनेत गेलो, असं मंत्री केसरकर यांनी सांगितलं. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.